jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी मानसी. पाहूयात अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा जिल्ह्याची खबरबातमध्ये. 2019ला मतदारसंघातील जनतेला जी काही आश्वासने दिली त्यापैकी बहुतांश आश्वासने पूर्ण केली व काही पूर्ण होण्याच्या मार्गावर आहेत. हीच विकास कामे घेऊन 2024च्या विधानसभा निवडणुकीला सामोरे गेलो. मतदारसंघातील जनतेनेच 5 वर्षात झालेला विकास डोळ्यासमोर ठेवून माझ्यावर विश्वास दाखवून मला पुन्हा एकदा सेवेची संधी देऊन मतांच्या अक्षरशः वर्षाव करून ऐतिहासिक विजय मिळवून दिला. माझा हा विजय विकासाचा आहे आणि मतदारसंघातील सुजाण मतदारांच्या विश्वासाचा आहे, अशी प्रतिक्रिया 219 कोपरगाव विधानसभा मतदारसंघाचे विजयी उमेदवार आमदार आशुतोष काळे यांनी दिली आहे.
आज सार्वत्रिक निवडणूक 2024 याच्यामध्ये 219 कोपरगाव मतदारसंघामध्ये महायुतीचा अधिकृत उमेदवार म्हणून ही निवडणूक मी सामोरे गेलो. या निवडणुकीमध्ये सर्व जनतेने, मतदारांनी भरभरून मला प्रतिसाद दिला. जे काही कामं या 5 वर्षामध्ये मी करू शकलो, मंजूर करून आणले, त्याच्यामुळं निश्चितपणाने लोकांना त्याच्यामध्ये लोकांनी त्याला प्रतिसाद दिला. तसेच महायुतीचे प्रमुख पक्ष भारतीय जनता पार्टीचे कोल्हे परिवारातील उमेदवार नसल्यामुळं त्यांचाही चांगला पाठिंबा, त्यांच्या पदाधिकारी, त्यांचे कार्यकर्ते यांचा चांगला पाठिंबा या ठिकाणी मिळाला. तसेच महायुतीचे भारतीय जनता पार्टीचे विजयरावजी वाढणे साहेब असतील, राजेजी परजणे असतील, रविकाका बोरावके असतील, यांनी देखील चांगल्या प्रकारे मला मदत केली. शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते सगळ्यांनी भरपूर मेहनत घेतली, मतदारांना विनंती केली आणि म्हणून मला असं वाटतं का हा विजय मला या ठिकाणी मिळाला. मी सर्वांचे, महायुतीचे सर्व घटक पक्षाचे पदाधिकारी, सर्व कार्यकर्त्यांचे मी मनापासून आभार मानतो, मतदारांचे मनापासून आभार मानतो.
अहिल्यानगरची जनता ही महायुतीच्याच पाठीशी आहे हे विधानसभेच्या निकालाने सिद्ध करून दाखवले आहे. निवडणुकीच्या निमित्ताने महाविकास आघाडीकडून फक्त खोटे नरेटिव्ह पसरवण्याचे काम झाले, मात्र सुज्ञ जनतेने त्यांना थारा दिला नाही. जाणत्या राजांनीही या जिल्ह्यात खोटे बोलून दिशाभूल करण्याचे प्रयत्न केला, त्यांनाही जनतेने घरात बसवले आहे. तर भावी म्हणून मिरवून घेणाऱ्यांना सुद्धा जनतेने आता माजी करून टाकले असल्याचा टोला महसूल तथा पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी लगावला.
विधानसभा निवडणुकीत ऐतिहासिक मताधिक्याने विजयी झाल्याबद्दल लोणी बुद्रुक ग्रामस्थांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभात नामदार विखे पाटील हे बोलत होते. अनेक वर्ष दुर्लक्ष झालेल्या संगमनेरच्या पठार भागासह तळेगावचा पाणी प्रश्न मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटून लवकरच उपसा जलसिंचन योजना राबवून सोडवणार असल्याची ग्वाही माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी दिली. नवनिर्वाचित आमदार अमोल खताळ यांची रविवारी दुपारी संगमनेरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मालपाणी लॉन्स येथे आयोजित विजयी सभेत ते बोलत होते. श्रीगोंदा तालुक्यातील कोळगाव येथील शिंदेमळा परिसरात 4 ते 5 दरोडेखोरांनी धारदार शस्त्राने केलेल्या हल्ल्यात दाम्पत्य जखमी झाले आहे. दरोडेखोरांनी घरातील 1.5 तोळ्याचे सोन्याचे दागिने, 10,000 रुपयांची रोकड घेऊन पोबारा केला. मारहाणीत राजेंद्र विश्वनाथ लगड, गीता राजेंद्र लगड गंभीर जखमी झाले आहेत. ही घटना रविवारी पहाटे घडली. दरम्यान घटनेची माहिती बेलवंडी पोलिसांना देऊन पोलीस वेळेत न पोहोचल्याने कोळगाव ग्रामस्थांनी संताप व्यक्त केला आहे. जिल्ह्यात ऊसासह 2,43,283 हेक्टर क्षेत्रावर रब्बी पेरणी झाली आहे. सरासरी 44% पेराची नोंद झाली आहे. यामध्ये सर्वाधिक 1,27,073 हेक्टर क्षेत्रावर ज्वारीचा पेरा आहे. जामखेड व पारनेर तालुक्यात सर्वाधिक पेरणी झाली. गव्हाच्या पेरणीला अद्याप वेग आलेला नाही. आतापर्यंत 32,000 हेक्टरच्या आसपास गव्हाची पेरणी झाली आहे. यंदा जिल्ह्यात सरासरीपेक्षा सर्वाधिक पाऊस झालाय, त्यामुळे खरीप हंगाम देखील चांगला झालाय. सध्या लहान मोठी धरणे 100% भरलेली आहे. भूजल पातळी देखील चांगली आहे. त्यामुळे यंदाचा रब्बी हंगामातील पीक जोरदार असणार असल्याने शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राहुरी शहरातील नगर मनमाड महामार्गावर वाहतुकीची कोंडी नित्याची झाली असून त्यामुळे नागरिकांना व व्यावसायिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत असल्याने बेशिस्त वाहनांवर कारवाई करून महत्त्वाच्या ठिकाणी वाहतूक नियंत्रणासाठी पोलीस कर्मचारी नेमावा अशी मागणी त्रस्त नागरिकांनी केली आहे. तरी या वाहतूक कोंडीपासून नागरिकांची सुटका करण्यासाठी पोलीस प्रशासनाने एक वाहतूक नियंत्रकाची नेमणूक करावी अशी मागणी सर्वसामान्य प्रवासी वर्गातून होत आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघात तयार झालेल्या कार्यकर्त्यांनी सुदर्शन नागरी सहकारी पतसंस्था सुरू केली. या कार्यकर्त्यांनी संघाची सचोटी व प्रामाणिकपणा अंगीकारून पतसंस्थेचा शिस्तबद्ध कारभार करावा, भविष्यात पतसंस्था यशाच्या शिखरावर न्यावे असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य नागरी सहकारी पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे यांनी केले आहे. सुदर्शन नागरी पतसंस्थेचे नेवासा रस्त्यावरील भारत गॅस जवळील अनंता सिटी सेंटरच्या पतसंस्थेचे स्थलांतरण झाले. या स्थलांतरण सोहळ्यात श्री कोयटे अध्यक्षस्थानावरून बोलत होते.
नवनिर्वाचित आमदार सुरेश धस यांनी माजी मंत्री तथा आमदार पंकजा मुंडे यांच्यावर राजकीय आरोप करून आपल्या शैलीत अनुवाद करत टीका केल्याबद्दल आमदार धस यांचा पाथर्डीत निषेध करून प्रतिकात्मक पुतळा जाळण्यात आला. आरोप केल्यानंतर त्यांचे तीव्र पडसाद उमटून मुंडे समर्थकांनी धस यांचा रविवारी सकाळी निषेध व्यक्त केला. तालुक्यातील मुंडे प्रेमी समर्थकांनी शहरातील वसंतराव नाईक चौकामध्ये धस यांचा पुतळा जाळून निषेधाच्या घोषणा दिल्या. कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव झाला व या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाचे रोहित पवार यांनी विजयश्री खेचून आणली. मतमोजणीच्या दिवशी अखेरच्या टप्प्यापर्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत अवघ्या 1247 मतांनी प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव झाला. परंतु आता या घटनेने वेगळेच राजकीय वळण घेतल्याचे दिसून येत असून रोहित पवार व अजित पवार यांच्या भेटीचा जो काही व्हिडिओ व्हायरल होत आहे त्यावरून राम शिंदे यांनी नाराजी व्यक्त केली आहे. कर्जत जामखेडमध्ये माझा पराभव हा नियोजित कट होता व यात माझा बळी गेला अशा पद्धतीने वक्तव्य त्यांनी केलं आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कोपरगाव विभागामार्फत तालुक्यातील रस्त्याची किती चांगली कामे झाली आहे हा संशोधनाचा विषय आहे. मात्र तालुक्यातील दळणवळणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या समजल्या जाणाऱ्या कोपरगाव पुणतांबा या 21 किमी अंतराच्या रस्त्याची किती दयनीय अवस्था आहे हे गेल्या काही वर्षापासून सर्वश्रुत आहे. सध्या काळाची गरज म्हणून हा रस्ता श्रीरामपूरपर्यंत 4 लेन करण्याची गरज आहे. सार्वजनिक बांधकाम खात्याच्या कोपरगाव विभागातील सर्व अधिकाऱ्यांची तातडीने बदली करावी, अन्यथा मनसेच्या वतीने आंदोलन करण्याचा इशारा राहता तालुका प्रमुख गणेश जाधव व तालुक्याचे शेतकरी सेना अध्यक्ष संदीप वहाडणे यांनी दिली आहे. जिल्ह्याची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
jilhyachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.